नमस्कार मंडळी, मी संत पवार आपल्या Smit Enjoy YouTube चॅनलवर सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि आजचा हा तुमच्यासाठी खास छोटासा व्हिडिओ घेऊन आलोय, तर बघा आवडला तर चला तर मग पाहूया व्हिडिओ.
सत्यनारायणची महापूजा संपन्न होत आहे
हा
आणि आज संपन्न होत असताना आजच्या महापूजेची यजमानी श्यामसाफल्य निवास चे अध्यक्ष श्री संदीप पवार व सौ पवार मॅडम
मागे बघ, मागे बघ,
या आता या ठिकाणी पूजेला सुरुवात होत आहे. या ठिकाणी सर्व श्यामसाफल्य निवास आणि इतर रहिवासी सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. कृपा करून सर्व रहिवाशांनी मंडपात येण्याची कृपा करावी.
इकडे सेव्ह कर. तर मंडळी, सालाबादप्रमाणे आपल्या चाळीमधली ही बघा सर्व श्री सत्यनारायणाची महापूजा आणि आता पहिली पंगत बसले आपल्या छोट्या मुलांची. हे बघा कसे मस्त जेवतायत, पहिली पंगत आहे. हे असं दरवर्षीच इकडे होतं.
ग्रीनवाली भाजी नाही आहे, दाखव दाखव तिला काय आहे ते. आपल्याला माहिती आहे ना? मगाशी मी भरवली ती आणू.
हा बघा शेटवताई खास आले आज आपल्या पूजेसाठी. नालसोपला राहतात त्या, पहिले इथे राहायच्या.
ते मूर्ती जात आहे खाली बघा.
हा, सर्वांनी भरपूर जेवायचं, लाजायचं नाही, मागायचं नाही. काय रे, ही पहिली पंगत बसली आहे बघा. हे बुवा आहेत आपले भजन सम्राट सगळे. हे छोटे बुवा आहेत आपले बघा, आणि त्यांची मंडळी आहे सगळे. हे तबलजी आहेत. सचिन. आणि बघा हे जेवणाची पंगत आता बसले. किती पंगत आहे? चौथी ना, चौथी पंगत बसले बघा जेवणाची. खचाखच भरले बघा, तिथपर्यंत शेवटच्या टोकापर्यंत गेले बघा. हे दरवर्षी चालतं इकडे एकदम मस्त उत्साहामध्ये. जेवणाची चौथी पंगत बसली आता सालाबाद प्रमाणे श्री सत्यनारायण महापूजा आणि जेवणाचा आस्वाद घेतात आपले सगळे मंडळी.
थांब थांब, याला जाऊ द्या आधी.
हा बघा शंकर पण आलाय. कुठून आलाय? डोंबिवलीवरून खास पूजेसाठी. आणि आपल्याकडे सगळे पाहुणे मंडळी आलेत बघा. हे बघा मित्रबंधू सगळे आले. धन्यवाद सगळे आल्याबद्दल. सावकाश जेवायचा, घाई नाही करायची. शबास शबास, शबास शबास, शबास शबास, शबास शबास, भारी से भारी.
कधी त्यांच्या होऊन गेलो कळलंच नाही. एक वेगळीच दुनिया, एक वेगळीच दुनिया.
उडव उडव, शबाश शबाश. उडव
हुशार कोंबडी झाकून ठेवा मामी आलो.
दिवसाने मामी आलो गावा, मामी आलो गावा, हुशार कोंबड्या झाकून ठेवा मामी आलो.
गेला गेला.
माका दम लागलो.
शालू, ए माझी शालू, शालू झोका दे ग शालू, झोका दे ग माय,
चालू झोका दे ग मैना, चालू झोका दे ग आणलीस मैना, बोली नाही आणलीस मैना, चालू झोका दे ग चालू, चालू झोका दे ग मैना.
अरे कुर्दाची आमटी चोरून खाल्ली,
वय गो वय गो वय,
अरे कुर्दाची आमटी चोरून खाल्ली, शालू झोका दे ग मैना, शालू झोका दे ग मैना, शालू झोका.
वय गो वय. तर मंडळी, हा या कलियुगाचं जग असा, तर काय करू लागतो
अरे हा जास्त बोलतो रे, हा
कलियुगाचं जगात कसं
मला बोलत येत नाही रे अजिबात.
एका याच्यात मागा काय समजलं?
या पेटवत नाही ते.
परसावातली माझ्या ही कवटाची पोरं होती ठेवली, तर नुकतीच काढलेली, कोणी घेऊन गेलास रे?
अरे माका का माहित, जना बालसकर घेऊन गेला असतला, माका माहित असतला. बरोबर ना? बरोबर ना? हा.
माका तर काय माहिती नाही, माका तर व्हाया काय पण कर, माका व्हायाचा काय नाही, त्या कुठून कुठं पण जा, माका तर व्हाया काय पण कर तू. तर म्हणजे हा छोटस आपलं एक तुम्हाला दाखवलं आम्ही झलक होती. ह्याच्यानंतर बरंच काय तुम्हाला पाहायला मिळेल सकाळपर्यंत. फक्त आपली बसण्याची जी ताकद आहे ती शाबूत करून ठेवा.
अरे ह्या काय म्हणता?
कमरेला
अरे ह्या काय? अरे ह्या कोण? ह्या कोण? माझा गावाला असतला. लेकिन काय म्हणता आता? लेकिन मध्ये मध्ये घुसवताय मी मध्ये लेकिन बेकिन घुसवताय.
यकीन आहे बेकीन आहे.
हा,
अरे महाराष्ट्र तो मर्द मराठा शिवछत्रपती शिवकालीन राज्यातला मर्द मराठाचा. तू माका काय समजतोय? हा, तू माका काय समजतोय? तू काय समजतोय? तुका पेरवून टाकेल.
तुझ्या पुरावा काय बाबा? पुरावा काय आहे? काय आहे?
माका पुरावा लागत नाही रे.
रेकून मेकून काय रेकून.
माका सांग, त्यावेळेस तू काय माका बोलला होता? तू काय म्हण, नदीतलं मासं दे पकडून. माझ्या गावात गेलो तेव्हा मासं माका देऊ नाही. बरोबर परत बघितलं आणि पळून गेलो, पसार झालो.
तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना, फ्रेंड्सना तसेच इतर नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.